प्रभाग क्रमांक 20मध्ये शिवसेना शिंदे गटचे उमेदवार वाजिब खतीब आघाडीवर. मिरज येथील प्रभाग 20मध्ये शिवसेना शिंदे गटचे उमेदवार वाजिद खतीब हे आघाडीवर असल्याचे चित्र सध्या स्पष्टपणे दिसून येत आहे. त्यांच्या कार्यकाळात करण्यात आलेल्या विविध विकास कामांच्या जोरावर तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लाडकी बहीण योजना, रोजगार योजना, रस्ते व गटार दुरुस्ती यासारख्या लोककल्याणकारी उपक्रमांची प्रभावी अंमलबजावणी केल्यामुळे त्यांना नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. आज नामदार शंभूराज देसाई यांनी वाजिद खतीब यांच्या निवासस्थानी भेट देऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी वाजिद खतीब यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले. तसेच शिवसेना तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे असा विश्वास कार्यकर्त्यांनी दिला. युवा नेते म्हणून ओळख असलेले वाजिद खतीब यांनी नेहमीच जनतेचे प्रश्न शासन दरबारी प्रभावीपणे मांडले आहेत. कोरोना काळात परप्रांतीय मजुरांसाठी अन्न, औषधे आणि निवाऱ्याची व्यवस्था करून त्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासली. पूरपरिस्थिती असो वा अन्य आपत्ती, नागरिकांच्या मदतीसाठी ते नेहमीच पुढे राहिले असून त्यामुळे जनतेमध्ये त्यांच्याबद्दल विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना वाजिद खतीब म्हणाले, आमदार इद्रिस नायकवडी यांनी उपस्थित केलेला सुरक्षेचा मुद्दा वास्तवाशी संबंधित नाही. प्रत्यक्षात काही उमेदवारांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळे पैशाच्या बळावर निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे दिसते. मात्र ही निवडणूक आता जनतेने आपल्या हातात घेतली असून मतदार कोणत्याही प्रलोभनांना बळी पडणार नाहीत. ते पुढे म्हणाले, आम्ही घराघरात जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लोककल्याणकारी योजना पोहोचवत आहोत. नागरिकांकडून मिळणारा प्रतिसाद अत्यंत सकारात्मक आहे. लोकांचा उत्साह आमच्या बाजूने असून मतदार आमच्यावर पूर्ण विश्वास दाखवत आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक 20 मधून आम्हाला मोठ्या मताधिक्याने विजय मिळेल असा ठाम विश्वास आहे. एकूणच विकास कामे, सामाजिक बांधिलकी आणि सरकारच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी यामुळे प्रभाग 20 मध्ये शिवसेना शिंदेगटचे उमेदवार वाजिद खतीब यांची स्थिती भक्कम असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे.
आराध्य दैवत हजरत खाजा शमना मीरा व हजरत खाजा मोहम्मद मीरा यांना स्मरण करून व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दिलेली संधीचे सोनं केल्याशिवाय राहणार नाही. मला उमेदवारी दिल्यात. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीत 20 नंबर प्रभागमध्ये सर्वसाधारण गटमधून क गटामधून मला उमेदवारी दिल्यात आणि करोना काळात आम्ही भरपूर कामं केलेलं आहे. गोरगरिबांना किट वाटप केलेलं आहे, दवाखान्याची सुविधा दिलं आहे, मोफत ऑपरेशन केलं आहे आणि महापुरा टायमाला पण आम्ही भरपूर कामं केलं आहे. आपल्या जनावरांना चारा वाटप केलं आहे, लोकांना अन्नदान दिलं आणि आम्ही एवढं प्रभागात आम्ही एवढं काम केलं आहे. कदाचित जनता आमच्याबरोबर आहे. आम्ही खाजाबस्तीत त्यांनी पैसे वाटत होतं, आम्ही थांबवलं. मग हे वारंवार सांगण्यावर पण हे चालू आहे, म्हणजे हे सगळे प्रशासन त्यांनी हे केल्यात, मग हे चुकीचं आहे. जनता ही शून्य आहे, जनता ही ह्यांचं सगळं ऐकणार नाही. जनता आमच्या पाठीशी आहे आणि ह्या वेळा काय तर बदल होणार 100%. माध्यमातून पाहिलं की आमदार साहेब पोलीस बंदोबस्ताची मागणी करत आहे, पण ती मागणी त्यांनी त्यांच्या सुरक्षेसाठी नाही का आणि त्यांनी पैसे वाटण्यासाठी ती मागणी करत आहेत. पायाखालची वाळू त्यांची सरकली आहे, म्हणून त्यांनी प्रशासनाच्या माध्यमातून गैरवापर करून प्रशासनाचा त्यांनी पैसे वाटप करत आहेत. आणि वारंवार आमचं काल आम्ही अडवलं काल.